नमस्कार, Purandar News या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण गुळुंचे गावामध्ये राष्ट्रवादीचे विशेषतः अजित पवार, सुप्रिया सुळे, पवार साहेब यांचे खंदे समर्थक कांचन निगडे यांची मुलाखत घेणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल त्यांचं मत जाणून घेणार आहोत. कांचन दादा, बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रियाताईंची उमेदवारी जाहीर झाली. अद्याप विरोधी पक्षाचा उमेदवार ठरलेला नाही. 23 एप्रिलला मतदान आहे. सुप्रियाताई मागच्या वेळेस काठावर निवडून आलेल्या होत्या, यावेळेस काय परिस्थिती राहील?
यावेळेस उमेदवार मिळत नाही याच्यातच सर्व काही दिसून येत आहे. आणि मागच्या वर्षीचा जो काही क्रायटेरिया सर्व माध्यमं लावत आहेत ती लाट होती, मोदी लाट होती की ज्या ठिकाणी भल्या भल्यांचे प्रत्येक गुल झाले. मग दुसरी बाजू या ठिकाणी माध्यमं दाखवण्यात कमी पडतात किंवा जाणीवपूर्वक ते त्या ठिकाणी दाखवत नाहीत की अशा लाटेत सुद्धा स्वतः सुप्रियाताई पवारसाहेबांचं नाव न लावता त्या ठिकाणी निवडून आल्या. तर ही दुसरी बाजू खरं माध्यमांनी त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. आणि त्या ह्याच्यावरच जी बोट ठेवलं जातं आहे की त्या काठावर आल्या, काठावर आल्या, त्यांनी पवारसाहेबांचं नाव लावून कधी राजकारणात मतं मागितली नाही. एक स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं आणि स्वतःच्या कर्तृत्वावर त्या जनतेसमोर जाऊन त्या ठिकाणी मतदान मागत आहेत आणि आपलं त्यांनी कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं. आज देश पातळीवर कायमस्वरूपी या ठिकाणी सलग त्यांना सांसद रत्न पुरस्कार मिळतोय. वास्तविक पाहता देश पातळीवर जर एक महिला प्रथम म्हणून या ठिकाणी गौरव होत असेल, महाराष्ट्राचा गौरव आहे आणि या महाराष्ट्रातल्या या राजकीय पुढाऱ्यांनी या ठिकाणी सुप्रियाताईंना मी तर म्हणतो बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे. हे कशाचं लक्षण आहे? ज्या अर्थी या ठिकाणी उमेदवार मिळत नाही हे साहजिक आहे ना, लोकांच्या मनातला खासदार आहे, एक लोकांचा खासदार आहे की जो देश पातळीवर महाराष्ट्राचा त्या ठिकाणी गौरव करून देतो, यापेक्षा दुसरं आणखी काय करायचं?
पुरंदरमधील राष्ट्रवादी अडचणीत आहे. सुप्रियाताईंचा प्रचंड संपर्क आहे, तरीसुद्धा पुरंदरमधील अनेक निवडणुकात राष्ट्रवादीचा पराभव झाला आहे. याला कोण जबाबदार आहे?
पुरंदरमध्ये ज्या वेळेला पवारसाहेबांना प्रथम क्रमांकाची पुरंदरमध्ये मतं मिळतात, सुप्रियाताईंच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी गर्दी होते, साहजिकच या ठिकाणी पक्षाला, साहेबांना, पवार कुटुंबाला मानणारा वर्ग या पुरंदरमध्ये आहे. जे हेवे दावे आहेत ते कदाचित स्वार्थी असतील. स्वार्थी लोकांच्या एकमेकाच्या पुढच्या त्यांच्या विधानसभेच्या ह्याच्यासाठी काही ठिकाणी जो तो आपापल्या अस्तित्वासाठी त्या ठिकाणी धडपड करत असतो, पण तो ब्लेम या ठिकाणी पवार कुटुंबियांच्या भोवती लावणं हा माझ्या मते हा चुकीचा निष्कर्ष आहे. कारण गटतट इथं आहेत, पण ते पवार कुटुंबियाच्या बाबतीत सर्व गटतट एक आहेत.
सुप्रियाताईंनी गेल्या 5-10 वर्षात काय काम केलं इथं?
आज कारखानदारी चांगल्या स्वरूपात या ठिकाणी चालली. आमचा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. MIDC या ठिकाणच्या चांगल्या चाललेल्या आहेत. तुमचे पाणी पुरवठ्याची कामं या ठिकाणी चाललेले आहेत. गुंजवणीचं जे या ठिकाणी राजकारण चाललेलं आहे की तेव्हा त्याचं श्रेय घेण्याचा काही मंडळी या ठिकाणी प्रयत्न करतायत. ही कामं अगोदर कोणी त्या ठिकाणी लावली? ही धरणं कोणी त्या ठिकाणी जनतेसाठीच ही राखीव ठेवली होती, जनतेसाठीच या ठिकाणी काहीतरी इरिगेशनची कामं आहेत. इरिगेशनच्या या ठिकाणी जे जाळं झालेलं आहे कोणामुळे झालेलं आहे? आणि ही जी या मंडळींची वल्गना आहे की ही सायकल वाटतात, चपला वाटतात, कुणाला वाटतात? जे अपंग आहेत त्या अपंग माणसासाठी वागतात. यांना ही कळलं पाहिजे की ही स्कीम कोणाची, ही संकल्पना कोणाची. देश पातळीवर ज्या वेळेला एखाद्या केंद्र शासनाकडून एखादी संकल्पना राबवली जाते त्यात पहिली संकल्पना या ठिकाणी सुप्रियाताई त्या ठिकाणी पुढवून करतात. आज सांसद ग्रामचं उदाहरण घ्या, पवार साहेबांचं त्या ठिकाणी गाव प्रथम आलं. सुप्रियाताईंनी आमच्या या ठिकाणी गुळूंचे गाव त्या ठिकाणी गांगुलींना ते देऊन 13 कोटी रुपयाचा निधी माझ्या गावामध्ये दिला त्यांनी. ही कामं कोणी केली? का स्वतः सुप्रियाताईंनीच त्या ठिकाणी केले? बरं, केंद्र शासनाचा फंड असतो, खासदारांना असतो किती, तो फंड त्या ठिकाणी सुनियोजित पद्धतीनं ताई त्या ठिकाणी वाटत असतात. आणि याच्या बाहेर जाऊन, चौकटीच्या बाहेर जाऊन सामाजिक संस्थांची त्या ठिकाणी मदत आणून गरजू लोकांना त्या ठिकाणी माझ्या पुरंदरमध्ये काय हो, इथल्या लोकप्रतिनिधींनी कधी किती या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतली, किती लोकांना सायकली वाटल्या, किती विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचली, किती शाळेमध्ये गेली. आज ऍडमिशनसाठी आमचा पुरंदरमधला प्रत्येक युवक बारामतीसारख्या ठिकाणी जातोय, पुण्यासारख्या ठिकाणी जातोय. पुरंदरमध्ये काय या गोष्टी होत नाहीत. मग या पुरंदरमध्ये या ठिकाणी गोष्टी होण्यासाठी आदरणीय अजितदादांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची त्या ठिकाणी उभारणी केली, म्हणजे त्याला एक वेगळं पण त्याला दिलं आणि त्या ठिकाणी माझी पुरंदरची तरुण वर्ग, तरुणाई त्या ठिकाणी शिकते. ताईंच्या माध्यमातून आज सतीश उर्सरांची संस्था असेल त्या ठिकाणी मदत आहे. आज प्रत्येक ठिकाणी शाळा उभा करण्यात या पवार कुटुंबियाच्या ठिकाणी हातभार आहे. आरोग्य शिबिर होत आहेत गरजूंना. आज तुम्हाला सर या ठिकाणी सांगतो की पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शाळेला मदत केली जाते. एक सांगताना हे वाटतं की आज माझ्याच गावाचा त्या ठिकाणी सांगायचं झालं तर विरोधी पक्षात त्या ठिकाणी त्या कुटुंबाचं मतदान आहे, पण त्या घरात या विद्यार्थ्याला पवार कुटुंबियाचा चेक शाळेसाठी जातो. पण या पवार कुटुंबाने कधी राजकारण त्या ठिकाणी आणलं नाही. आज ताई ज्या वेळेला काम करतात त्यावेळेला ताई कुठं विचारत नाहीत की तू कुठल्या पक्षात आहेस, तू सर्वसामान्य आहेस, तुला गरज आहे, तुला माझी गरज आहे, तिथं मी उभी आहे, तिथं दादा उभे, तिथं साहेब उभे. आणि ज्या वेळेला ही कामं या मतदारसंघात होत असतात, त्या महाराष्ट्रात होत असतात, त्यावेळेला दादा असतील, साहेब असतील, ही कामं त्या ठिकाणी करत असताना मध्येच लुडबुड करणं किंवा त्या ठिकाणी डिस्टर्ब करणं हे नाही, कोणतरी त्या कुटुंबातलंच काम करतंय म्हणजे ताईंनीच केलं पाहिजे असं काय नाही.
धन्यवाद. याचा अर्थ ताई प्रचंड बहुमताने निवडून येणार असं तुमचं मत आहे.
साहजिकच. आणि सर, तुम्ही 5 वर्षाच्या ह्याच्यामध्ये बघा, माझ्या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी माझ्या गावात किती वेळा आला आणि खासदार म्हणून वाडी वस्तीवर खासदार किती पोचले. त्यांच्यावर बोट ठेवण्यापेक्षा त्या काय केल्या. आज आम्ही सांगतो की आम्हाला संघटनेत त्या ठिकाणी पदं नको आहेत, आम्हाला उमेदवाऱ्या नको आहेत, पण आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या माणसांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. आम्हाला अभिमान आहे, आम्हाला आत्मिक समाधान आहे, आमच्या कुटुंबाला आत्मिक समाधान आहे. असं मागून सुद्धा नेतृत्व मिळणार नाही. अहो, पायाला पानं बांधून ही बिचारी माऊली वाडी वस्तीवर फिरते. कार्यकर्ते असू द्या किंवा त्या कुठला नागरिक असू द्या, नागरिकाच्या दुःखानं हेलावून जाणारी ही जर खासदार आपल्यासाठी असेल तर ही अभिमानाची गोष्ट आहे. आज देशात प्रथम क्रमांक येतोय, किती मोठा अभिमान आहे.
कांचन निगडे हे पवार कुटुंबियाच्या प्रेमाने पछाडलेले आहेत, त्यामुळे ते सुप्रिया सुळे ह्या 100% निवडून येतील, प्रचंड बहुमताने निवडून येतील असं वाटतंय. घोडे मैदान जवळच आहे. 23 एप्रिलला आपल्याला मतदानाला सामोरं जायचंय आणि निकाल लवकरच येणार आहे. धन्यवाद कांचन दादा.
Thank you.